आहे. आणि कशी सानिका मुलांना बोलते पहा, एवढी मोठी झालेली आहे, चौथीला आहे ही. सायकल खेळते. तुझ्या हाताला येतोय? बापरे, खूप असे छान आंबे आलेले आहेत. हा, हे पहा, आमच्या साऊच्या हाताला आंबा येतोय. हा कोणता आंबा आहे ग? आंबट आहे का?
नाही, गोल आहे.
काय?
गोल आहे.
गोड आंबा आहे.
हे मला गोल पाहिजे, मी खाणार नाही.
तू खाणार नाहीस?
गोल आहे.
इथं साऊ बघा आमची आंब्याला धरल्या. आताच नाही खायचं, पिकल्यानंतर काढू आपण. तर इथं हे आहेत जाळीमध्ये कोंबड्या, तर कसं भीतायत बघा, एका साईडला जाऊन उभे आहेत. तर इथं सानू सायकल चालवते आणि फक्त खालीच झाडांना आंबे लागलेले आहेत. पहिल्यांदाच लागलेत आंबे.
मी आंबा करते.
सर्वजण कसं आहात, बरं आहात ना? तर हे गावाकडचं सुंदर असं वातावरण, ऊन अजून आहे तर कमी झालेलं नाहीये. इथं हे पाहू शकता आंबे, छान असे आंबे पहा, ते आहेत आंबे. खाली पण एक झाड आहे. आता सध्या तरी सगळं ऊन पडल्यामुळं कसं दिसतंय पहा. इथं बसलाय चिखलामध्ये, मातीमध्ये कुत्रा. तर सर्वजण कसे आहात? मस्त मजेत ना? तर इथं आहेत कोंबड्या सोडलेल्या. हो, तर कोंबड्या इकडे गेलेल्या आहेत रानात. इथे पहा, हे साऊ चालले असं. इथं पहा कोंबड्या. तिकडे नको जाऊ ग रानात, तिथंच खेळा. तर फायनली आज डाळिंबीचे ही झाडं आहेत आणि हे डोळं भरायचं काम सुरू आहे. तर ही अशी डाळिंबीची झाडं आहेत. तर हे डाळिंबीचे डोळे भरायचं काम सुरू आहे. हे पहा, ही अशी डाळिंबीची बाग आहे.
काय?
लांबची अशी
डाळिंबीची ही झाडं आहे झाडं आहेत. तर ह्याचं डोळं भरायचं काम सुरू आहे. तर मी तुम्हाला दाखवते कसं डोळं भरतायत ते.
असं दिला.
चला वरती, असंच वरती दाखवू. तर त्यांनी डाळिंबीचे डोळे भरण्यासाठी इथं काय काय साहित्य आणलेलं आहे.
चल गं.
हे सुतळी आहे एवढी. परत इथं हे पोत्यात सगळ्या सुतळ्याच लागतात, पाणी वगैरे लागतं. हे पहा, हे काय तर गवत आहे कशाच तर डोळं भरण्यासाठी. हे काय आहे? हे आहे, हे काय आहे माहिती नाही, गवत आहे हे.
अगं वर जाणार आहे मी तिला घेऊन.
तर
ते
तर इथं पहा, तर इथं असं हे हे असे डाळिंब लागले आहेत. तर डोळे भरायचं काम सुरू आहे. तर आता मी तुम्हाला इथं दाखवते आहे, इथं चालू आहे डोळे भरायचं काम सुरू आहे. हे पाहू शकता. पहिल्यांदा सगळा पाला काढून घेता का तुम्ही आणि नंतर कसं करता?
हो. नंतर ते ह्याला खत घालावं लागतं.
अच्छा, काय नाही ते म्हटलं तुम्ही कसं करताय ते बघण्यासाठी आलोय ना, कसं डोळं भरतात ते. हे त्याच्यामध्ये घालायचं का?
हो.
हे बघा, असं भरायचं चालू आहे काम. तर अशा प्रकारे हे डोळे भरण्याचं काम सुरू आहे. ही असं ही असं शेंड्याला काय होत नाही का?
नाही.
तर अशा प्रकारे एवढे बांधलेत. हां हां,
काय
अच्छा. ए या इकडे पोरांनो, या इकडे. साऊ सानिका या इकडे पटकन, काटे घुसतात बघ, या लवकर.
मग नंतर हे कट करायचं का असं?
होय, मुळं सुटल्यावर कट करायचं.
तो अच्छा, ह्याला मुळाच सुटणार किती दिवसात?
एक महिना नाही तर मुळं सुटते, मग कट कर.
आणि मग ते असं असं फुटणार का? मुळ्या सुटून फुटणार का नुसतंच मुळ्या सुटतात?
नाही नाही, मुळं सुटतात आणि पॅकेटमध्ये घालायचं ते.
अच्छा, मग ते वरती रोप होते.
रोप तयार होतं. होय. हो.
अच्छा, कष्ट आहे भरपूर याला बी. <laughs> तर फायनली त्यांचं असं डोळं भरायचं काम सुरू आहे आणि ते म्हणतात की एका महिन्यानंतर त्याला मुळा फुटतात आणि नंतर ते मग एका पॉलिथिनमध्ये घालून त्याचे रोप तयार करतात. हे डाळिंबीचे असं डोळे भरतात. तर अशा प्रकारे आज सुरुवात आहे. तरी बरेच बरेच त्यांना दोन ते चार दिवस लागतील डोळे भरण्यासाठी. तर सर्वजण कसं आहात, बरे आहेत ना? तर अशा प्रकारे हे डाळिंबाची झाडे आहेत, हे पाहू शकता. हे डाळिंबीचे डोळे भरत होते तिकडं वरती, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पण आता मी वरून आलेले आहे, पूर्ण काम चालू आहे डोळे भरण्याचं. डाळिंबीचे डोळे कसे रोप बनवतात इथे पहा. तर चहा पिऊन झाला का? सर्वजण कसे आहात? इथे पाहू शकता वरती माणसं आहेत, ते काम चालू आहे डोळे भरण्यासाठी, डोळे भरायचं. तर मी वरूनच आले, थोडंसं अजून ऊन आहे तर गरमी भरपूर आहे. हे पहा, तुम्हाला दिसतच असेल वरती व्हाईट व्हाईट.
इथे पहा, असं डोळे भरायचं काम चालू आहे. आमचं काय नाही चालू, फक्त बघण्यासाठी मी आलेली. रानामध्ये थोडासा फेरफटका मारला, तर आता घरी जाते. तर खूप ऊन पडलेलं आहे. तर इकडं असं सगळं हे मक्का आहे, मक्का. तर पाणी नसल्यामुळे पूर्ण सुकलेलं आहे. काय झालं का मम्मी? काय झालं? काय सुटलं तर का काय? कशाला या? तर इथं आ जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि इथं पहा आमची आंब्याची सुंदर अशी झाडं आणि आंबे आलेले आहेत. हे पाहू शकता आंबे. ओहो, एमी एमी. इथे पहा हे आंब्याची झाडं, मस्त असे आंबे लागलेत आणि हवेने छान असं डुलायला लागलेत. माझं हेच की मी तुम्हाला लाईव्ह दाखवते आहे आता सध्या तरी. चला तर मग आता नंतर भेटू उद्या आपण, तोपर्यंत ठेवते.